भूगोल जुने पुस्तक इयत्ता ४ थी प्रकरण ८ महाराष्ट्र जलसंपत्ती व सागरसंपत्ती. या सिरीजच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिलेले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, Geography प्लेलिस्ट, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जलसंपत्ती. महाराष्ट्रातील प्रमुख जलस्रोत नद्या, धरणे, तलाव, विहिरी इत्यादी प्रमुख जलस्रोत आहेत. विहिरी आणि कूपनलिका. विहिरी हे महाराष्ट्रातील पाणी पुरवठ्याचे प्रमुख साधन आहे. महाराष्ट्रात बेसाल्ट या अग्निज खडकाचे प्रमाण जास्त आहे. हा खडक कठीण व अछिद्र असल्याने यामध्ये भूजलाची उपलब्धता मर्यादित असते. नदीकिनारी गाळाच्या किंवा सच्छिद्र खडकांच्या प्रदेशात विहिरींचा व कूपनलिकांचा वापर पाणी मिळवण्यासाठी केला जातो. शेतीसाठी या पाण्याचा प्रामुख्याने वापर होतो. बंधारे व समतल चर जागोजागी निर्माण करणे व वृक्ष लागवड करणे आवश्यक आहे. अशा कामांना जलसंधारणाची कामे म्हणतात. नद्या, धरणे व तलाव. महाराष्ट्रातील अनेक नद्यांवर धरणे बांधली आहेत. धरणांतून कालवे काढून शेतीला पाणीपुरवठा केला जातो. तलाव आणि धरणांच्या जलाशयात मासेमारी केली जाते. काही धरणांवर वीज निर्मिती केली जाते. पोफळी, कोयना, जायकवाडी, बिरा, येलदरी, राधानगरी, खोपोली, भिवपुरी इत्यादी ठिकाणी राज्यातील प्रमुख जलविद्युत निर्मिती केंद्रे आहेत. सागरसंपत्ती. विविध खनिजे, शंखशिंपले, वाळू, मीठ व मासे यांचा समावेश होतो. सागरकिनारी आणि खाड्यांमधून वाळू मिळते. बऱ्याच ठिकाणी या वाळूमधून खनिजे मिळतात. शंखशिंपल्यांपासून हस्तकलेच्या विविध वस्तू बनवतात. सागराच्या पाण्यात क्षार असतात. त्यापासून आपल्याला मीठ मिळते. भरतीच्या वेळी सागराचे पाणी जमिनीवर आतपर्यंत येते. अशा भागात वाफे तयार करून त्यांत हे भरतीचे पाणी साठवले जाते. या पाण्याचे बाष्पीभवन होते व वाफ्यांमध्ये मीठ शिल्लक राहते. ज्या ठिकाणी अशा प्रकारे मीठ तयार होते त्याला मिठागर म्हणतात. राज्यात वसई, भाईंदर, डहाणू इत्यादी ठिकाणी मिठागरे आहेत. महाराष्ट्र राज्याला 720 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. सागरी मासेमारीत आपले राज्य अग्रेसर आहे. पापलेट, सुरमई, रावस, बोंबील, कोळंबी, कालव, शिंपले इत्यादी प्रकारचे प्रमुख जलचर सागरातून प्राप्त होतात. त्यांचा उपयोग आहार तसेच औषध, खत व कोंबड्यांच्या खाद्यनिर्मितीसाठी केला जातो. मासे, कोळंबी, कालव इत्यादी जलचर नाशवंत असतात. ते अधिक काळ टिकून राहावे म्हणून त्यांना वाळवतात, खारवतात, हवाबंद डब्यांत किंवा शीतगृहात ठेवतात. समतल चर. पाणी अडवणे व जमिनीत जिरवणे यासाठी जमिनीवर उताराच्या दिशेला काटकोनात समान उंची धरून चर घेतले जातात. त्यांना समतल चर असे म्हणतात. याचा उपयोग पाणी अडवून जमिनीत जिरवण्यासाठी होतो. जलसंधारण. जलावरणातील उपयुक्त पाण्याचे साठे दीर्घकाळ वापरास उपलब्ध व्हावे म्हणून जलसाठ्यांचे संरक्षण करणे, जलसाठ्यांमध्ये वाढ करणे यांसाठी केलेल्या प्रयत्नांना जलसंधारण म्हणतात. यामध्ये पाण्याचा साठा व गुणवत्ता या दोहोंचा विचार होतो. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.